शाळेभोवती तळ साचलं तर सुट्टी मिळेल का? उद्या जर सूर्यच उगवला नाही तर? वर्गातला फळा आपल्याशी डायरेक्ट बोलायला लागला तर वगैरे असणारे निबंधाचे विषय आज सोशल मीडिया आपल्या आयुष्याचा भाग नसेल तर पर्यंत येऊन पोहोचले. आणि मी हे सगळं तुम्हाला सोशल मीडियावरती सांगते. पण सध्याच्या काळात सोशल मीडियाचं महत्व प्रचंड वाढलंय. सोशल मीडियाने अनेकांना प्रकाश झोतात आणलंय, अनेकांना यामुळे वेगळं ग्लॅमर मिळालंय. तळागाळातलं टॅलेंट सोशल मीडियामुळे जगासमोर येऊ लागलंय. सोशल मीडियाने अनेक कलाकारांना जन्माला घातलं असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यातच काही कलाकारांच्या दर्जेदार कॉन्टेंटमुळे रसिकांनी सुद्धा त्यांना डोक्यावर घेतलं आणि अशातच आपल्याला युट्यूब, इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्टेंटमध्ये अहिराणी गाण्यांचा चांगलाच बोलबाला दिसतो. अहिराणी भाषा ही खानदेशात म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यात प्रामुख्याने बोलली जाते. पण याखेरीज छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील काही भाग आणि नाशिक जिल्ह्यातला कसमादे पट्टा म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा, चांदवड या भागातही अहिराणी मोठ्या प्रमाणावरती बोलली जाते. या अहिराणी भाषेतल्या गाण्यांनी सध्या मार्केट जाम केल्याचं दिसून येत आहे. एक अहिराणी गाण्यांनी अनेक बॉलिवूड गाण्यांना प्रामुख्यानं आपण म्हणूया की मराठी सिने इंडस्ट्रीला काही प्रमाणात धोबी पछाड दिला. खानदेशात किंवा अहिराणी भाषा बोलल्या जाणाऱ्या प्रदेशात कोणत्याही कानाकोपऱ्यात लग्न असो, सोहळा असो, धार्मिक कार्यक्रम असो, यात आता हिंदी मराठी गाणी पण इनफॅक्ट नाहीच्या बरोबरीत वाजतायत. अहिराणी गाण्यांनी हिंदी गाण्याचं तर मार्केट कधीच गिळलंय. म्हणजे गेल्या काही वर्षांपासून अहिराणी गाण्यांनी इतर गाण्यांची जी स्पेस आहे ती पूर्णपणे व्यापून टाकली. दुसरीकडे सोशल मीडियाने सांस्कृतिक क्षेत्रातली जी मक्तेदारी आहे ती मोडून काढली. त्यामुळे अनेक कलाकार प्रकाश झोतात आले. काही वर्षांपर्यंत हे कलाकार फक्त स्थानिक कलाकार होते किंवा आपापल्या शहरापर्यंत मर्यादित होते. आता मात्र सोशल मीडियामुळे प्रत्येक स्थानिक कलाकाराला आपली कला सादर करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालंय आणि त्यामुळे त्यांचा कॉन्टेंट असेल, त्यांची गाणी असतील, त्यांचे लघुपट असतील, हे लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. लोकांचे या कलाकारांना खूप प्रेम मिळताना दिसतंय. गेल्या काही वर्षात खानदेशात ईश्वर माळी, Pushpa Thakur, Sachin Kumawat असेल किंवा Vinod Kumawat, जगदीश संधानशिव, Shravani More असे अनेक कलाकार अहिराणी इंडस्ट्री गाजवताना दिसतात. या कलाकारांच्या गाण्यांचे लाखो तर काही गाण्यांचे व्ह्यूज हे कोट्यावधींच्या घरात आहेत. बरं, यातील काही कलाकार असे आहेत जो मिळेल ते काम करतात पण कॉन्टेंट क्रिएशन करताना दिसतात. जळगावच्या जामनेर मधल्या शेंदुर्णी तालुक्यामध्ये Sachin Kumawat नावाचा एक युट्यूबर आहे, त्याला तर खानदेशचा सलमान खान असं म्हटलं जातं. मुंबई गई मी दिल्ली गई या गाण्याने लोकप्रियतेचं शिखर गाठलं आणि या गाण्याने Pushpa ठाकूरला एक वेगळी ओळख सुद्धा निर्माण करून दिली. या अहिराणी गाण्यांमुळे मोठी उलाढाल होती आणि ही उलाढाल साधी सुधी नाहीये, कोट्यवधींच्या घरात आहे. युट्यूबवरती मिळणाऱ्या व्ह्यूजमुळे जाहिराती वाढल्या, त्यातून सुद्धा या कलाकारांना चांगला मोबदला मिळताना दिसतो. इनफॅक्ट गेल्या काही वर्षात kesavar fuge किंवा Sawan Mahina Ma, मामी तुमची मुलगी लय सुंदर, हाय Zumka Wali Por आणि सध्या गल्लोगल्ली वाजत असलेल्या ras pyayla ye mhnla may या गाण्यांनी तर लोकांना अक्षरशः वेड लावलं.
मिरवणुकीत, वरातीत, ट्रॅक्टरवरती अगदी सगळी स्पेस अहिराणी गाण्यांनी व्यापल्याचं दिसतंय. फक्त अहिराणीच नाही, ज्या भागात अहिराणी बोली बोलली जात नाही, ज्यांना या गाण्याचे लिरिक्स समजत नाही, अशांचे पाय देखील अहिराणी गाण्यांच्या ठेक्यावरती थिरकताना दिसतात. व्ह्यूजचा विचार केला तर एकट्या Kesavar Fuge या गाण्याला युट्यूब वरती एकूण तीस कोटी व्ह्यूज आहेत. तर अहो मामी तुमची मुलगी लय सुंदर या गाण्याला आठ पॉईंट दोन कोटी व्ह्यूज आहेत. तर ras pyayla ye mhnla may या मला वाटतं अवघ्या तीन एक आठवड्यापूर्वी आलेल्या अहिराणी गाण्याला एक पॉईंट तीन कोटी प्रेक्षकांचं प्रेम मिळालंय. Sawan Mahina Ma या गाण्याला दहा कोटी व्ह्यूज आहेत. अवघ्या दहा महिन्यांपूर्वी आलेल्या झिमझिम पाणीमा या अहिराणी गाण्याला सहा पॉईंट दोन कोटी व्ह्यूज मिळवले. आणि या कमाईनंतर हाय Zumka Wali Por या गाण्याने तर अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. हे गाणं युट्यूब वरती तीस कोटींहून अधिक लोकांनी बघितलंय. याखेरीज मनी पैसावाली ताई, गोट्यानं लगीन, भुली गई मना प्यारला, खानदेशी जत्रा, मन लगीन करा, भाऊ मना सम्राट, माडी मन लगन द्या करी या गाण्यांनाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालंय. मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही, मराठी सिनेमे पहा असं आवाहन अनेकांकडून केलं जातं. मात्र कोणतीही पार्श्वभूमी नसताना अत्यल्प संसाधनांच्या बळावरती या अहिराणी कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. एक काळ होता अहिराणी इंडस्ट्रीकडे शहरातले लोक बघत पण नसत, पण आता याच अहिराणी इंडस्ट्रीतील गाण्यांनी सगळ्यांना वेड लावलंय. कारण असू शकतं की कदाचित गावातली लोक शहरात स्थलांतरित झाली आहेत. काळ बदलत चाललाय. आजकाल तर कधी काय व्हायरल होईल काही सांगताच येत नाही, पण तरीही शेवटी तुमचा कॉन्टेंट दर्जेदार असेल तर तुम्हाला भाषेची मर्यादा बांधून ठेवू शकत नाही, हे अहिराणी गाण्यांनी दाखवून दिलं. Kharay Ki Nahi? तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. मना गाव मना देश, जय खानदेश. खानदेश आहे ना भाऊ, वाट कसानी देखील आहे ना, धाड पुढे.